सर्वांना जय शिवराय. साईग्लोरी नवरात्रोत्सव अगदी दिमाखाने मोठ्या उत्साहाने या ठिकाणी साजरा होत आहे. आंबे मातेचं उदो उदो अगदी त्या ठिकाणी जल्लोषाने होत असताना या मातीला, या समाजाला अजूनसुद्धा टिकवून ठेवणारे जे विचार आहेत ते आहेत आपल्या महाराजांचे. स्वराज्याची स्थापना झाल्यापासून तर आजपर्यंत जे विचार आजही त्या ठिकाणी आपल्याला टिकवून आहेत त्या महाराजांना नमन करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. आजच्या या साईग्लोरी नवरात्रोत्सवाच्या निमित्तानं एक संधी प्राप्त झाली की आपण ज्या पद्धतीमध्ये देवीचं गुणगान करतोय, देवीच्या विचारांनी तिच्या शक्तीचं गुणगान करतोय, त्या पद्धतीमध्ये ते विचार आमच्यामध्ये अगदी उत्तुंग भरारी घेण्यासाठी जे टिकवत आहे त्या विचारांना सुद्धा सलाम करूया. आणि त्या निमित्ताने एक शिवव्याख्यान आयोजित करण्याचा एक मानस या नवरात्रोत्सवामध्ये असावा असा एक विचार या ठिकाणी मांडण्यात आला आणि त्या विचाराला संधी म्हणावं, स्थान म्हणावं या नवरात्रोत्सवाच्या समितीने दिली. त्याबद्दल आमचा संपूर्ण वासिंद चॅलेंजर्स ट्रेकर्स ग्रुप आज या ठिकाणी धन्य आहे.
शेलार सर यांचे मी आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी शिवकन्या अस्मी अजित पाटील हिला आज शिवव्याख्यान सादर करण्याची संधी दिली. आपणा सर्वांना मी तिचा परिचय करून देऊ इच्छितो. तर भिवंडी तालुक्यातील दाभाड किरवली या गावाची ही मुलगी, परंतु वासिंद ही जन्मभूमी आणि कर्मभूमी आपण म्हणूयात. तर ही चिमुकली वयाच्या चौथ्या वर्षापासनं आपल्या शिवव्याख्यानापासून तिने सुरुवात केली. तर वयाच्या चौथ्या वर्षीचा जो प्रवास सुरू झाला, आज इयत्ता 9वीमध्ये न्यू आयडियल इथे ही शिकणारी मुलगी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तिने अनेक व्याख्यान सादर केले. छत्रपती शिवाजी महाराजांचं जे पहिलं महाराष्ट्रातलं मंदिर बनलं, ठिकाण मराडेपाडा, या ठिकाणी त्या मंदिराचा जेव्हा पाया रचला गेला, त्या मंदिराचा पाया रचल्यानंतर शिवजयंतीच्या दिवशी जी गर्जना तिने दिली होती त्याला प्रत्यक्ष तिथल्या प्रत्येक मान्यवरांनी टाळी वाजवून आणि आपल्या शब्दसुमनांनी एक चांगली उत्स्फूर्त अशी दाद दिली होती आणि त्याच बीजाचे हे फळ आपल्या समोर आज आहे. अजून एक अभिमानाची गोष्ट की गेल्या 2 वर्षापूर्वी संपूर्ण महाराष्ट्रामधनं जिल्हा स्तरावरती नव्हे तर महाराष्ट्राच्या राज्यस्तरावर बालरत्न पुरस्कार म्हणून देण्यात आला, त्याची सुद्धा ती मानकरी ठरली व आपल्या वासिंदमधील सर्व नामांकित मंडळींनी त्याचं प्रोत्साहन केलं. अशी ही शिवकन्या, मी तिला पुन्हा विनंती करतो की तुझा कार्यक्रम तू कंटिन्यू ठेवायचा. धन्यवाद.
अहो, औरंगजेब वैतागला होता. औरंगजेबाने मोठ्या थाटात 7-8 मराठ्यांच्या विरुद्ध मोहीम उघडली, पण संभाजीराजांनी त्याची पुरती वाट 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 लावली. कडाडला संभाजीराजा, आमच्याच वाटेवर आमच्याशीच वाटमारी करणाऱ्याची त्याच्या वाटेवर जाऊन वाट लावल्याशिवाय आमच्या वाटेवर परतत नाही आम्ही. बस, तलवारीच्या टोकावर भाकरी भाजतात मराठे. औरंगजेबा, तुला भाजायला वक्त नाही लागणार. आणि बघता बघता मराठे भाजत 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 सुटले. त्या धगीनं औरंगजेब हैराण झाला. अरे काय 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 करावं? शेवटी एकानं त्याला सल्ला दिला, हुजूर, मराठों की जान है उनके गढ़ किलों में, पहले गढ़ किले ले लो, मराठे खुद ब खुद आएंगे अपने पास घुटने टेकते सामने. औरंगजेब म्हणाला, बहुत खूब, ये बात सच है. न त्याला विचारलं, ऐसा कौन सा किल्ला होगा जो जल्द से जल्द लिया जा सकता हो? विजयासाठी तरसला होता औरंगजेब, तरसला होता. विचारतोय, ऐसा कौन सा किल्ला है जो जल्द से जल्द लिया जा सकता है? मग एकाने त्याला सांगितलं, हुजूर, एक किल्ला है नाशिक जिल्ह्यातला, दिंडोरीपासून अवघ्या 10 ते 6 मैलावर असणारा. प्रभू श्रीराम तिथं विश्रांतीसाठी जायचे, त्यांची शेज तिथं आहे, म्हणून त्या किल्ल्याचं नाव पडलं रामशेज. हुजूर, छोटासा किल्ला है. आणि मराठे अवघे 600 हुजूर. तोफखाना कुछ नहीं हुजूर, बजनियत कुछ नहीं हुजूर, बहुत खूब, कौन जाएगा? आणि उभा राहिला शहाबुद्दीन खान, हुजूर हम जाएंगे. कितने दिनों में ले लोगे किल्ला? कितने दिन? हुजूर, एक दिन काफी है, आज गया कल किल्ला लेके वापस आया, बस बात खत्म. औरंगजेब म्हणाला, बहुत खूब, 10,000ची फौज दिली, जाओ जाओ, हमें रामशेज चाहिए. आणि विजयाची खबर ऐकायला औरंगजेब आतुरला. निघाला निघाला शहाबुद्दीन खान, वेढा टाकला रामशेजला. अफाट सेना सागर. मराठ्यांच्या अवघे 600 मावळे वरनं बघतायत. प्रचंड सेना, तोफा, बारू, वजनियत अफाट. आणि बघता बघता शहाबुद्दीननं वेढा लावला, मोर्चे लावले आणि आदेश दिला, यलगार. आणि निघाली मोगली फौज, निघाली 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 रामशेजला. वेस ओलांडून पुढं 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 पार निम्म्यापर्यंत पोहोचली. मराठ्यांच्या अवघे 600 मावळे वरनं बघतायत आणि प्रचंड सेना, तोफा, बारू, वजनियत अफाट. आणि बघता बघता शहाबुद्दीन आला, मोठ्या उत्साहाने आला, चलो आगे चलो आगे चलो, ले लो किल्ला, चलो चलो चलो. सैन्य पुढं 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 पार निम्म्याच्या पुढं आली. तसे आमचे मराठे सावध झाले. किल्लेदाराची इशारात घुमली, मराठे उभे राहिले, हातातल्या गोपण्या थरारल्या, दगड भरली, सुटली दगड, दगड दना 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 थार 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 दगड आपटू लागली, पत्थरांची बौछार नुसती. त्या दगडाच्या मारानं घायल झालं ते शहाबुद्दीनचं सैन्य. पाठीला पाय लावत पळत सुटलं. त्या शहाबुद्दीनच्या मस्तकावर दगड बसलेला, ती जखम दाबी शहाबुद्दीन म्हणाला, कैसे है ये मराठे, पत्थरों से खेलते हैं. एका दिवसात किल्ला घेतो म्हटलेला तो शहाबुद्दीन खान रात्री खलबतखान्यात जखमा शेकत बसला होता. क्या किया जाय अब? मग त्याचा एक सरदार होता, मग त्यानं युक्ती दिली, हुजूर ऐसा करते हैं, बोलू नाही, काल आपण चालत चालत गेलो, मग दगड डोक्यावर बसली, मग उद्या आपण चालत चालत नको जायला, मग उद्या आपण सरपटत सरपटत जाऊ, म्हणजे दगड आली तरी आपल्या वरनं जातील, आपल्याला लागणार नाही. मोठी नामी कल्पना शहाबुद्दीनला पटली. ऐसा ही करेंगे. दुसऱ्या दिवशी सगळं उरलं सुरलं सैन्य निघालं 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 निघालं, सर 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 करत पुढं पुढं. कोणी डोकं वर करायला तयार नाही. चुकून डोकं वर करायचा, डोक्यात दगड बसायचा, डोक्याला ताप, नको बा खाली ना चल पुढं. निघालं निघालं शहाबुद्दीनचं सैन्य. शहाबुद्दीन अडवला, ले लिया चलो आगे. आणि हे सैन्य सरपटणारं सैन्य जसं टप्प्यात आलं तसे मराठे सावध झाले. रात्रभर जागून तटबंदीवर मोठमोठ्या दगडी शिळा गोळा करून ठेवलेल्या. हे सैन्य जसं जवळ आलं तशा दगडी शिळा दिल्या नसत्या ढकलून, गडगडा करत शिळा सुटल्या खाली. सरपटणाऱ्या सैन्यांना कायमचं सरपटणारं करून मग तळाशी थांबल्या. तर शहाबुद्दीनला काही कळेना, काय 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 करावं. एक वर्ष झाला, 2 वर्ष झाले, 600 मावळे किल्ला अजिंक्य ठेवतायत. शेवटी त्यानं त्याच्या तोफखाना प्रमुखाला बोलावलं की बाबा तोफे लाव, टाको तोफे किल्ले पर, बस. तोफों से कितने पल में आएगा किल्ला हाथ में? हुजूर 2 घंटे की बात है, खाली बस 2 तासात किल्ला तुमच्या पायावर ठेवतो. आणि बघता बघता त्यानं तोफा लावल्या. रात्र झाली, आता सकाळी युद्धाला सुरुवात होईल. सगळे मोगल निवांत झोपले. उद्या सकाळी उठायचं ना तोफा लावायचा, तोफा चालू झाला की किल्ला ताब्यात. पण त्याच रात्री मोगल निद्राधीन असताना मराठे काही किल्ल्यावरनं खाली आले. सरळ शहाबुद्दीनच्या छावणीत घुसले. सरा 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 कापाकापी केली. सगळा कल्लोळ हल्ला कल्लोळ माजवला गेला. मोगल जागे व्हायच्या आत मराठे परत गायब. छापा छापा, मराठो का छापा. नींद उडाली मोगलांची. शहाबुद्दीन चडफडत राहिला. सकाळ झाली, तोफा लावल्या, दारू ठासली, आता फक्त पेटवायची बाकी. तोफखाना प्रमुख पुढं गेला, तोफेला बत्ती लावणार तेवढ्या धाड धाड करत तोफेचा गोळा आला. शेजारीच धडक तोफखाना प्रमुख म्हणाला, पीछे लो तोफे पीछे लो. मोगलांचा तोफमारा सुरू व्हायच्या आत मराठ्यांचा तोफमारा. सगळ्या तोफा त्यांना मागं घ्यायला लावल्या, पण तोफा मागं घेतल्यानं गोळे काही किल्ल्यावर जाईना. आता तोफा मागं घेतल्यात म्हणून गोळे जाईनात म्हणून पुढं यावं तर पुढं आलो की मराठ्यांचे गोळे अंगावर बरसतायत. करायचं काय? शहाबुद्दीनं विचारलं, क्या हुआ? काय होत नाही हुजूर. अहो पण तुम्ही तर म्हणलेला ना मला मराठ्यांकडे तोफा नाहीत, तोफा नाहीत म्हणलेला मराठ्यांकडे ना. हुजूर मराठ्यांकडे तोफा नाही पण डोकं तर आहे. म्हणजे हुजूर मराठ्यांनी लाकडाच्या तोफा तयार केल्या, त्याला जनावराचं कातडं लावलंय आतनं. ठीक आहे बाबा, तोफा तयार केल्या, गोळे तोफ गोळे कुठनं आणले त्यांनी? हुजूर, मग मराठी रात्री कशाला आलते? ते गोळे आपलेच आहे. साधी नाही तोफ हुजूर, आपल्या 10 तोफांना एक तोफ भारी आहे त्यांची. त्या शहाबुद्दीनला काही सुचायचं बंद झालं. 2 वर्ष झाले. शेवटी विलक्षण बुद्धी डोक्यातनं निघाली की बाबा बुरुंज बांधा, बुरुंज बांधा. त्या बुरुंजावर तोफा नेऊन ठेवायच्या. किती दिवस हे मराठे लढतायत बघू. आणि ती दोन सगळी झाडं कापली गेली. 2-3 महिने काम चालू आहे. शहाबुद्दीनना अफलातून किमिया केली. किल्ल्याच्या उंचीचा लाकडी बुरुंजच त्यानं उभा केला. लाकडी दमदमा का? तोफा या लाकडी बुरुंजावर नेऊन ठेवायच्या. बघू ना आपण किती दिवस लढतायत. सगळे मोगल थकले, रात्री शांत पडले आणि मराठे नेमकी 1:30 वाजता बाहेर पडले. त्या बुरुंजाच्या पुढं आले. दारुगोळा बुरुंजाच्या कडाने ठासून भरला. पूर्वी हुक्के असायचे, हुक्के. हुक्के म्हणजे कवटी बॉम्ब. नारळाची कवटी घ्यायची, त्यात पॉइंटेड खीळ भरायची, दारू ठासायची, त्याला वाताड लावायची, पेटवायची आणि द्यायची टाकून. 5-6 नक्कीच जाईल बंदी. हे मराठे हुक्के एकीकडे मोगलांना पत्ता लागू नये, मोगल छावणीमध्ये हुक्का टाकत राहिले आणि इकडे मोगलांचा कल्लोळ उडवला आणि जवळजवळ पेटली, थुई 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 करत पेटत पेटत गेली आणि धडम दुम अवघा बुरुंजच ढासळला, तोफान सगट खाली. 2.5 वर्ष झाली, 3 वर्ष झाली. शेवटी औरंगजेबानं शहाबुद्दीनला विचारलं की बाबा तुम्हारा एक दिन कितने बरसों का होता है, आओ वापस प्रमोशन. आता शहाबुद्दीनला बोलावलं, अब कौन जाएगा? फतेह खान. फतेह खान तुम्हारे नाम में ही फतेह है, हमें फतेह चाहिए. ये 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 20,000ची फौज घेऊन आला. त्या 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 रामशेजला चिकटला. अरे गोचडी सारखा चिकटला, झुंजत राहिला, लढत राहिला, पण मराठे टकरा घेत राहिले. अरे टाप नाही टाप मराठ्यांशी झुंजायचं अजिबात नाही. शेवटी एक मांत्रिक त्याच्याकडे आला, म्हणतो हुजूर मी भूतवश करायच्या कामात तरबेज आहे, तुम्ही मला फक्त एक सोन्याचा नाग तयार करून द्या. नाही तुम्हाला किल्ल्यावर घेऊन गेलं तर मग सांगा. फतेखानानं या मांत्रिकावर विश्वास ठेवला, त्याला सोन्याचा नाग तयार करून दिला. नाग तयार झाला. मांत्रिकानं नाग छातीजवळ धरला, म्हणला मी पुढनं जातो, तुम्ही मागणं या, बघा माझी जादू. मांत्रिक पुढं निघाला, सैन्य माग. मराठी बघतायत, एक नाही दोन नाही, येऊ द्या त्याला, येऊ द्या त्याला. निम्म्यापर्यंत आला. निम्म्यापर्यंत जसा आला तशी मांत्रिकाची छाती फुगली. म्हणलेलं ना अंतवर आलो की इरपात, चला पुढं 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 पुढं. टप्प्यात आला तसा गोचडीचा एक दोंडा असा धूम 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 करत आला त्या मांत्रिकाच्या छाताडावर, डोळा पांढरा करून तिथंच पडला. नाग एकीकडं, मांत्रिक दुसरीकडं, फतेखान पळत माग. अरे जिथं माणसं काय करू शकली नाही तिथं भूत काय करणार. मराठ्यांनी फतेखानाच्या भूतांचाही निकाल लावला.
4 वर्ष झाली, 5 वर्ष झाली, 600 मावळे किल्ला अजिंक्य ठेवतायत, पुढे तसू पण चढू देईना. वैतागून गेला औरंगजेब. फतेखानाला बोलावलं, अब कौन जाएगा? उभं राहिला कासम खान. 5 वर्ष 6 वर्ष झाली, रामशेज हा जिंक्यच राहिला. अरे माझे शिवराय म्हणायचे, माझा एक किल्ला जर माझ्या मावळ्यांनी एक वर्ष लढवला तर माझे सगळे किल्ले घ्यायला औरंगजेबाला 350 वर्ष लागतील. संभाजीराजांनी रामशेज नावाचा एकच किल्ला 6 वर्ष लढवला, 6 गुणिले 350, औरंगजेबाला सगळे किल्ले घ्यायला किती वर्ष लागतील? अरे टाप नाही टाप. आणि त्याच रागात औरंगजेबानं आपल्या डोक्यावरची पगडी खाली आपटली. जोपर्यंत त्या संभाजीला पराभूत करत नाही व गिरफ्तार करत नाही तोपर्यंत डोईवर बादशाही पदाची पगडी घालणार नाही. इथंच महाराष्ट्रात मेला औरंगजेब, पण मरते वेळी पण त्याच्या डोईवरती बादशाही पदाची पगडी नव्हती. संभाजीराजांनी त्याला तो हक्क मिळवून दिला नाही. औरंगजेबाला संभाजींना पराभूत करताच आलं नाही. सल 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 करत होता पण काही काही उपयोग नव्हता. औरंगजेब चालत खूप होता, पोहोचत कुठंच नव्हता. औरंगजेब लढाया खूप खेळत होता पण जिंकत कुठंच नव्हता. औरंगजेब बोलत खूप होता पण सांगत काहीच नव्हता. ही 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 सगळी ताकद या 26 वर्षाच्या संभाजीची. अफाट ताकदीनं औरंगजेबाला रोखलं. पुरे दख्खन मधला एक खान एक खान नाही घेऊ दिला. छत्रपती संभाजी महाराज की धन्यवाद.